एक वेगळी बातमी आहे. शेअर बाजारातल्या अंधाधुंद तेजीचा फायदा कुणाला किती होईल याचा काही नेम नाही आहे. सध्या SME म्हणजेच लघु आणि मध्यम उद्योगांसाठी सुरू झालेल्या SME सेगमेंटमध्ये एक्सचेंजमध्ये काही कंपन्या लिस्ट करण्याची शर्यत सुरू आहे आणि याच अंधाधुंद तेजीचा फायदा एका अत्यंत छोट्या कंपनीला झाला आहे. कंपनीचं नाव आहे resourceful automobile. या कंपनीनं SME एक्सचेंजमध्ये लिस्टिंगसाठी आपला IPO आणला आणि या IPOला तुफान प्रतिसाद मिळाला आहे. कंपनीच्या मालकीची दुचाकी विकण्याची 2 शोरूम्स आहेत आणि कंपनीत अवघे 8 परमनंट कर्मचारी आहेत आणि IPOतील प्रत्येक शेअरसाठी 400 जणांची बोली आहे. म्हणजे जवळपास IPO 400 पट सबस्क्राईब झाला आहे. रिसोर्सफुल दोन्ही शोरूम या कंपनीची दिल्लीमध्ये आहेत आणि याच शोरूम बाहेरून आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी आढावा घेतला आणि नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
1.5 कोटीचा प्रॉफिट असलेल्या कंपनीला जर 5,000 कोटी रुपये मिळत असतील तर आश्चर्य आहे ना? परंतु हे आश्चर्य घडले दिल्लीमध्ये. आपण आहोत द्वारकामध्ये आणि इथे अशी एक कंपनी आहे की जिनं IPO आणलेला आहे. या IPOचं नाव आहे resourceful automobile लिमिटेड. यामाहाचे 2 शोरूम आहेत आणि एक वर्कशॉप आहे. सहानी ऑटोमोबाईल्स असं नाव आहे. द्वारकामध्ये हे सुरू झालेलं आहे. टू व्हीलरचं हे शोरूम आहे आणि IPO आणल्यानंतर साधारणतः उद्दिष्ट हे ठेवण्यात आलं होतं 12 कोटी रुपये कमवणे, परंतु त्याची किंमत गेली 48 कोटीपर्यंत आणि त्यानंतर क्लोजिंग होता होता जो आकडा गेलेला आहे तो साधारणतः 4,800 कोटी रुपयांचा हा आकडा गेलेला आहे. 22 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट दरम्यान हे संपूर्ण विंडो ओपन होती आणि 26 ऑगस्टला ही विंडो क्लोज झालेली आहे. परंतु मुद्दा हाच आहे की कंपनीकडे कर्मचारी जास्त नाही आहे, कारण जे कर्मचारी आहेत त्यामधले सुद्धा 2 फायनान्समध्ये आहे, एक सेल्समध्ये आहे, एक HR आहे आणि एक लीगल आहे. म्हणजेच की जेमतेम 8 लोकांचंच ही संपूर्ण कंपनी आहे. आणि मागील वर्षी 1.5 कोटीचा प्रॉफिट या कंपनीनं कमावलेला आहे. परंतु ही जी बोली जी लागली गेली ती अपेक्षापेक्षा 400 पट जास्त सबस्क्राईब वाढलेले आहेत. हे अचानक कसं काय घडलं, लोक का तुटून पडलेले आहेत, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु ही कंपनी महत्त्वाची आहे की ज्याचे कर्मचारी जे आहेत ते कमी आहेत आणि जो नियम लावला होता की नॅशनल स्टॉक एक्सचेंजनं की अशा कंपन्यांना लिस्टेड केले जाईल की ज्यांचा cash flow, free cash flow to equity जो आहे तो 2 वर्षामध्ये पॉझिटिव्ह असला पाहिजे. परंतु या कंपनीचं फेब्रुवारी 2024ला 56 कोटीचा रेव्हेन्यू मिळाला आणि त्यापैकी 1.5 कोटी प्रॉफिट मिळालेला आहे. तर 31 ऑक्टोबर 2023ला या कंपनीला 19 लाखांचा निगेटिव्ह कॅश फ्लो दाखवलेला आहे. म्हणजेच की सलग 2 वर्ष कॅश फ्लो जो आहे तो योग्य नाही दाखवले, तर एका वर्षामध्ये पॉझिटिव्ह दाखवला आणि दुसऱ्या वर्षामध्ये निगेटिव्ह दाखवलेला आहे. परंतु तरीसुद्धा मोठे मोठे गुंतवणूकदार या छोट्याशा IPOवर का तुटून पडलेले आहेत हा प्रश्न आहे. कारण कंपनीकडे स्वतःची जागा नाही, भाडेतत्वावर हे शोरूम आहे, कंपनीकडे 8 कर्मचारी आहेत आणि अशा बेसिसवर आणि प्रॉफिटसुद्धा 1.5 कोटीचा आहे. मग जर प्रॉफिट एवढा कमी आहे तर मात्र कमी प्रॉफिट असतानासुद्धा कशा प्रकारे 5,000 कोटीपर्यंत हे बोली गेलेलं आहे हे सुद्धा एक आश्चर्य आहे. परंतु गुंतवणूकदार का तुटून पडलेले आहेत हे न उलगडणारं कोडं आहे. Ramraj Shinde, NDTV, Dwarka.